हाय हाय, तुम्ही वा पुढे, तुम्ही पुढे वा, मी राहीन उभा, तुम्ही पुढे वा. नमस्कार, मी नरेंद्र जाधव पुन्हा एकदा एका नवीन व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत करतो. मित्रांनो, आज निघालो मी मुंबईला. रत्नागिरीवर माझी गाडी आहे. आता इथून देवरुखला जाणार आहे, तिथून रत्नागिरीला आणि तिकडून डायरेक्ट mumbai. देवरुख डेपोला आलो आहे मित्रांनो. हे बघा देवरुख आगार, इथे समोर आहे देवरुख डेपो. आणि नऊ वाजून गेलेत तरी पण मार्केट अजून बंदच आहे. बघा समोर गाड्या लागल्यात, अक्कलकोट गाडी लागली. दोन दोन सासवा येऊन बसल्या डेपोला. हे काय बायकोची आई आहे आणि एक आते आहे.
यायला माहित आहे की नाही?
बघा संगमेश्वर अक्कलकोट गाडी.
अरे
बरं, या लोकांना शोधतो कुठं आहेत त्या. बघा लोक बसलेत, ते दिसत नाही आहेत. दिसल्या दिसल्या दिसल्या, दोघी जणी दिसल्या. हे बघा दोघांना थंडी लागली. हे बघा दोघे बसलेत.
सारखं कशाला, सारखं सारखं आमचं काढू नको.
हा येऊन दे, येऊन दे सर्वांना. चला आता गाडीची आपण वाट बघूया. अर्ध्या अर्ध्या तासांनी गाड्या आहेत. तर रत्नागिरी गाडी आले पण गर्दी भरपूर आहे आणि माणसं चाललेत वरती. दहाची गाडी आहे, दहा तर वाजून गेलेत. हाय हाय, तुम्ही वा पुढे, तुम्ही पुढे वा, मी राहीन उभा, तुम्ही पुढे वा. N S Jadhav, N S Jadhav, N S Jadhav. आता नाही येणार, चार दिवसांनी येईल व्हिडिओ. हां, आधीचे आहेत.
गाडी बहुतेक पॅक झाले, आता उभ्याने जावं लागेल. पाठीमागे असेल काय माहीत नाही जागा, तरी बघूया. मध्ये कुठे नाही कुठे तरी माणसं उतरतात तेव्हा मिळेल बसायला आपल्याला. चला, झाली गाडी पॅक, पूर्ण गाडी पॅक झाली. मित्रांनो रेल्वे स्टेशनला पोचले आता. एस टीवाल्याने गाडी थोडी पुढे नेला पण थोडं चालत यावं लागलं आम्हाला. हे बघा, हा गेला रत्नागिरी डेपोकडे आणि हा गेला मुंबई गोवा हायवेला. आणि आम्हाला चाललो आता लेफ्टला. इथे समोर रेल्वे स्टेशन आहे. थोडं पुढे नेलं आणि तेवढं आम्हाला चालत यावं लागलं मागे एवढं. समोर आला रत्नागिरी रेल्वे स्टेशन. म्हणजे दोन्ही म्हाताऱ्या गेल्या पुढे पुढे. हे बघा रेल्वे स्टेशन इकडे. चला पहिला बघूया तिकटीचं कसं आहे ते. अजून गाडीला बराच वेळ आहे. त्यांना भाकरी खायची, अजून सकाळी लवकर निघालेत ते लोक गावातून सातच्या गाडीला. तर बघूया कुठे बसतात भाकरी खायला ते. हे बघा सुस्वागतम रत्नागिरी रेल्वे स्टेशन. बघूया प्लॅटफॉर्मला खायचं बोलताय का वरती खायचं बोलताय, बघूया आता. त्यांना विचारतो कुठे गेल्या गेल्या पुढे तिकडे. हे बघा रेल्वे स्टेशन. वा, कुठे भाकरी खाली खाताय का वरती खाताय? खाली जाऊया, खाली जाऊया प्लॅटफॉर्मला. तिकीट काढून येतो.
नको मला भाकरी खाऊन गेली आला पाहिजे ना खाली जायला का का टाइम झाला गाडीचा.
चला तिकीट काढून घेतो मी पहिला.
मग चला तर.
गाडी मित्रांनो अर्धा तास लेट आहे. वरती बसलो होतो आम्ही लोक, आता चाललो आहे प्लॅटफॉर्मला. आता सर्व पाठोपाठ गाड्या आहेत, मांडवी पण आहे आणि ही पण आहे. आपल्याला काय बांद्रा गाडीनेच जायचं आहे. आपली गाडी दाखवते दोन नंबरला, बघूया कुठल्या नंबरला येते ती गाडी. प्लॅटफॉर्म रत्नागिरी रेल्वे स्टेशन, इकडे सर्व प्लॅटफॉर्म खाली आहे, त्या बाजूला पूर्ण पॅक आहे.
गाडी मित्रांनो आपली जवळजवळ दीड तास लेट आले. ही बघा, दोन तीन गाड्या पास केल्या, हिला क्रॉसिंगला थांबून ठेवलेली पाठीमागे, त्याच्यामुळे ही लेट झाले. तर पुढे टायमात गेली म्हणजे झालं. दहा सव्वा दहाचा टाईम वसईचा आहे. चला जाऊया पुढे.
मला येतो.
चला, डबे आपले जनरल मागे येणार आहेत, थोडं मागे जाऊया. चला पुढे.
इकडे
हां चला, मोकळी सीट असेल कुठे इकडे बघा. चला, इथे बसताय, बसा. हां हां बसा. भेटल्या जागा आहे काय? आहे ना इकडे? हां हां चालेल चालेल चालेल. तिकडे जावा, ते आहेत ना विरारवाले, त्यांच्याबरोबर बसा.
ती माणसं कुठे आहेत?
आहे का? आहे तिथे.
जागा आहे काय बरं?
हा आहे आहे आहे. हा नाही, रिकामीच असते गाडी. हा इथे बसा, इथे आहे ना जागा. इकडे पण आहे रिकामी अजून. गाडी मित्रांनो सुटली आपली. इकडे मालगाडी लागली, गाडी आहे रिकामी. हे बघा, हा रत्नागिरी स्टेशन. चलो चलो चलो, थांबली थांबली.
गाडी बघूया कुठे कुठे बसलीत लोक. इकडे पण खालीच आहे पूर्ण गाडी. इकडे पण पूर्ण खालीच आहे, तिकडे पण खाली आहे. थांबली वाटतं परत गाडी. हा शूटिंग करतोय.
मला माहिती होते
हे बघा, ते वडापाव खायला या, वडापाव वडापाव खायला या गाडीला ना.
एक नंबर.
हा एक नंबर आहे.
पहिल्यांदा येते आता.
हा काय झोपून ना एकदम.
आरामात खायला भेटते.
हो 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 बघू शकता गाडी. Ratnagiri railway station. चला.
गाडी मित्रांनो आपल्या आता चिपळूणला पोचले. बघा इथे चिपळूण, इकडे पण लेटच आले गाडी अजून. मुंबईला जाय जाईपर्यंत किती वाजतील काय माहिती नाही. इकडे दोन डबे, दोन्ही पण डबे खालीच आहेत अजूनपर्यंत. तिकडे फक्त पुढचे आहेत रिझर्वेशन ए सी डब्यात जरा गर्दी दिसते, बाकी जनरल डबे रिकामीच आहेत. बघणार तर पूर्ण रिकामी डबे आहेत. प्रत्येकजण बरेच लोक झोपलेली पण आहे सीटवर. या मित्रांनो नऊ वाजून पन्नास मिनटं झाली आहेत आणि गाडी आता पोचली आहे वसईला. आता हे बघा पूर्ण गाडी रिकामी झाली आता. इकडे बरीच लोकं उतरले तिकडे. हां, गाडी झाली पूर्ण रिकामी, पूर्ण गाडी रिकामी. इकडे आहे वसई स्टेशन, वसई स्टेशन. आता इंजिन चेंज करतील, पंधरा वीस मिनटं जातील. बोरिवली दिशेला लावतायत इंजिन, जे विरारच्या दिशेला आहे. बघूया किती वेळ लावतायत, तरी पंधरा वीस मिनटं जातीलच इथून निघायला गाडी आपली. हे बघा मित्रांनो, इंजिन चाललंय पुढे लागायला आता.
वो इसमें लगेगा तीन वो जाएगा ऐसा रिटर्न.
आता असं गेलंय इंजिन तर लावतील आणि मग निघतील.
बांद्रा जाएगा.
मित्रांनो साडे अकरा वाजलेत आता घरी यायला आम्हाला पुन्हा. आणि सासूबाई आणि बघा आल्या तिकडेच, वसईला जाणार होत्या पण मी इकडेच घेऊन आलो त्यांना, कारण वसईला बोलत होते कधी येणार आणि कधी आम्ही जाणार. चला तर मित्रांनो, माझा व्हिडिओ मी आता इथे संपवतो. पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये. हा जर व्हिडिओ तुम्हाला आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. Bye bye.